शाळकरी अल्पवयीन मुलीवर लॉजवर नेऊन केला अत्याचार. दोघांवर बलात्कारसह ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल. शाळेत जात असलेल्या एका शाळकरी अल्पवयीन मुलीला दोन युवकांनी बळजबरीने मेहकर शहरातील निवांत हॉटेलमध्ये नेत तिच्या इच्छेविरुद्ध तिच्या मित्राने तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली असून या घटनेने मेहकर शहरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी दोन्ही युवकांविरोधात गुन्हा दाखल केला असून मोहन उर्फ राज चव्हाण आणि ओम पऱ्हाड अशी आरोपींची नावे आहेत. पीडित मुलगी ही शाळेत जात असताना तिला आरोपीने जबरदस्तीने गाडीवर बसवून लॉजवर नेले आणि तिच्यावर अत्याचार केला. मात्र या प्रकरणी पोलिसांकडून अद्यापही लॉज मालकावर कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही. त्यामुळे लॉज मालकाला पोलिसांकडून अभय का दिला जातोय अशी चर्चा शहरात सुरू आहे. विशेष म्हणजे यापूर्वीसुद्धा या लॉज मालकावर पोलिसांनी वेश्याव्यवसाय सुरू असताना कारवाई केली आहे.
पोलीस स्टेशन मेहकर येथे दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलगीच्या तक्रारीवरनं बी एन एस सेक्शन चौसष्ट, अठ्ठ्याहत्तर, एकशे सदोतीस, शहाण्णव, एकशे अठ्ठावीस, तीनशे एक्कावन्न दोन, एकशे पंधरा दोन तसेच सहकलम चार आठ बारा पोक्सो तसेच ॲट्रॉसिटीच्या विविध सेक्शनामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून दोन आरोपी त्यात निष्पन्न झालेले आहेत आणि काल विशेष पथकाद्वारे दोन्ही आरोपींना आपण अटक केलेलं आहे. आज पी सी आर आणि पुढील तपास करत आहोत आणि जो कोणी यात सहभागी असेल, ज्याने कोणी त्यांना मदत केलेली असेल, यांच्यावर आपण निश्चितपणे या पोक्सो असेल किंवा ॲट्रॉसिटी असेल किंवा बी एन एसच्या विविध सेक्शनमध्ये पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
थोडक्यात हकीकत.
सदर मुलीला दोन जे तिचे मित्र आहेत त्यांनी मोटरसायकलवर बसून एक निवांत हॉटेल तिथं तिथे घेऊन गेलेले आणि जो चालवत होता मुलगा मोटरसायकल तो परत निघाला आणि जो मित्र आणि ही पीडित मुलगी दोघंही लॉजमध्ये जवळपास चार ते साडेचार तास त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि सदर मुलीला नंतर जिथून घेऊन गेले तिथे सोडून देण्यात आले. मुलीने सदरची घटना घरी आईला सांगितल्यानंतर आई पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर सर्व हकीकत सांगून आपण तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपीच्या शोधार्थ दोन पथके तयार केली आणि काल आरोपींचा दोघंही आरोपी जे आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे. अटक करून आज पी सी आर आणि पुढील तपास करत आहोत.
हॉटेल हॉटेल चालकावरती काही कारवाई होणार?
जे कोणी पोक्सोमध्ये तरतूद आहे, जे कोणी अशा गुन्ह्याला मदत करतील किंवा अपप्रेरणा देतील अशा प्रत्येक घटकाला किंवा प्रत्येक व्यक्तीला जे कोणी मदत करतील अशा गुन्ह्यांमध्ये त्यांना आपण निश्चित त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
ओके.